नमस्कार मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की गुरुजी हे सुलक्षणाला सांगत असतात की जर तुम्ही हे व्रत पूर्ण केलं तर तुम्हाला तुमचा मुलगा नक्कीच लवकर परत मिळेल. दुसरीकडे अमृता म्हणत असते की सुलक्षणा, मी तुमचं हे व्रत कधीच पूर्ण होऊन देणार नाही. असं म्हणत ती दुधाच्या हंड्यामध्ये काहीतरी जड वस्तू टाकत असते आणि सुलक्षणाला मात्र ती जड हंडा उचलता देखील येत नाही आणि तो हंडा खूपच जड असतो. तर कावेरी सुलक्षणाला मदत करत असते व ती म्हणत असते की माझा विश्वास आहे आणि हे व्रत पूर्ण करतील, त्याचा हा विश्वास तुटू देणार नाही. असं म्हणत कावेरी तो हंडा डोक्यावर उचलून घेते आणि सुलक्षणा कावेरी दोघी मिळून तो हंडा शंकराच्या पिंडीवर टाकतात आणि त्यांचं व्रत पूर्ण करतात. अशाच मालिकेच्या पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.